काँग्रेस हटवा आरक्षण वाचवा भाजपाचा नारा, राहुल गांधींविरोधात भाजपाचा एल्गार. भाजपा शुक्रवारी राज्यभरात आंदोलन करणार. मनमोहन सिंग यांच्या इफ्तारला तेव्हाचे सरन्यायाधीश हजर, आताच्या सरन्यायाधीशांच्या गौरी गणपतीला विरोध कशाला, पुरोगामी वाचाळांना फडणवीसांनी फटकारलं. शरद पवारांविरोधात भाजपा आध्यात्मिक आघाडी आक्रमक. नाशिक, कोल्हापूरसह सांगलीत पवारांबरोबरच ज्ञानेशचा निषेध. सरन्यायाधीशांनी आता खटल्यातून बाहेर पडावं, आम्हाला न्याय मिळेल असं वाटत नाही, पंतप्रधानांच्या आरतीनंतर संजय राऊतांची टीका. मुंबईकर गणेश भक्तांना अरविंद केजरीवाल यांच्या जामिनावर आज सुनावणी. अरविंद केजरीवाल यांना जामीन की कोठडी याकडे लक्ष. मुंबईकर गणेश भक्तांना रेल्वे प्रशासनाची.